शंकराचं पण मंदिर आहे.
हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आज फायनली आहे लग्नाचा दिवस आणि लग्न इथे दारात नाही आहे. लग्न आहे एका रामाच्या प्राचीन मंदिरामध्ये आणि तिथे जाण्यासाठी सगळे निघालेले आहेत आणि ते मंदिर आमच्या गावापासून एक अर्धा तास लांब आहे आणि आम्ही मागे राहिलेलो आहोत आणि आम्ही आता चाललेलो आहोत ट्रॅव्हलरमधून. हे जे प्राचीन रामाचं मंदिर आहे ते आजरा तालुक्यात येतं आणि या मंदिराचं नाव रामतीर्थ आहे. आणि जेव्हा प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण वनवासात होते तेव्हा या ठिकाणी आले होते आणि 1-2 दिवस राहिले होते. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही जागा आहे. नंतर इथे मग श्रीरामाचे मंदिर बांधण्यात आले आणि विशेष म्हणजे इथे मम्मी पप्पांचं लग्न झालं होतं आणि माझ्या दिराची इच्छा होती की त्यांनाही इथेच लग्न करायचं होतं. ही हिरण्यकेशी नदी आहे ज्याचा उगम अंबोली सिंधुदुर्गामधून होतो आणि हे रामाचं मंदिर आहे. आणि आता मे महिना असल्यामुळे पाणी खूप कमी आहे, पण पावसाळ्यामध्ये इथे धबधबा पण असतो आणि मागे एकदा इथे पूरही आला होता. आणि इथे आता मम्मी पप्पा आणि मुलीचे आई वडील बसलेले आहेत आणि इथे नवरदेव पण आहे.
नमो भगवते श्री वासुदेवाय नमः. ओम भो ओम भो ओम स्वाहा. ओम जन सत्य महावक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य.
गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तेजा पुंज दिशे प्रवाल गिरिसार चांगलीने सदा देवांचा देव गणपती या मंडपी बैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने वंदना. आता एकच मागणे गजमुखा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
एवढे घाई काय, थांबा जरा.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता घालून भूषण म्हणतसे सांभाळ थोडे सरी, भाळी कुंकुम लावून फळ नवते ओटीमध्ये घातले, बाला सदगद होय अश्रुजलही गालावरी पातले. शुभ लग्ना सावधान. मत्स्यापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती, त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती, ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा, श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा, कलंकी पुढे धावा. शुभलग्ना सावधान. बाळे ऐक जरा जान कलिके नांदावे तुम्ही आता सुखे उभयता, व्हावे तुम्ही सावधान. शुभलग्ना सावधान. आम्हाला बहुमानिते आपुलिया माता पित्यांचे सदा, मित्रांचे असतीचे इष्टजांचे सदा, वृद्धा वंदु सुसहाया मुला मुली विद्या तशी शिकवा, हर्षवृष्टी करा फुलांच्या उगे वाद्याता वाजवा. शुभलग्ना सावधान.
सो जस्ट आता लग्न लागलं आणि आता आतमधून हे प्रभू श्रीरामाचं मंदिर बघूया.
मला.
मुलांना भूक लागली होती, त्यामुळे मग आम्ही पहिल्याच पंक्तीत जेवायला बसलो.
हा, इकडेच जेवण बनवत आहेत ते ताजं ताजं आणि इथे आम्ही पंक्तीत बसलोय सगळे.
जिथे जेवणासाठी जागा होती तिथेच एक बाजूला शंकराचं पण मंदिर होतं.
शंकर भगवान, शंकर भगवान, नमस्कार नमस्कार कर, नमस्कार कर. ओम नमः शिवाय. या चल, हे बघ. शंकराचं पण मंदिर आहे. हा, कर कर कर.
जेवण झाल्यानंतर मग आम्ही घरी परतलो. बाहेर खूप जास्त कडाक्याचं ऊन होतं आणि मुलं खूप थकली होती आणि संध्याकाळी परत वरात होती. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया वरातीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.